शुभ सकाळ. आजचा दिवस कसा आहे बघूया. चला, जाता जाता आपण व्हिडिओ करूया. मग बघ, चला बघूया. हे बघा, मालावर गाय चढते. शुभ सकाळचं. सकाळचे 8 वाजले आहेत. हे बघा, चला हळूहळू पुढे या. हे बघा फुलं कशी दिसत आहेत, फुलं मस्तपैकी. हे काय, चला चला आपण हळूहळू पुढे येऊया. कसं वाटतं सांगा. आभार रस्ता आहे, रस्त्याने जायचं आहे. चला चला आपण आपण व्हिडिओ काढूया. पग सकाळी कामावर जाताना असा व्हिडिओ काढूया सहज, थोडक्यात जास्त काढत नाही. कामावर जातोय, चालता आता व्हिडिओ काढतोय. चला असा व्हिडिओ काढून चला जायचं. हा बघा कसं वाटतंय, व्हिडिओ करत जायचं आहे. हे बघा, जाता आता भात शेती आहे. बघा, पहिले हिरवंगार होतं, आता पिवळं पिवळं झालं आहे सर्व. हे काय, इकडं पण भात शेती आहे. चला आपण जाऊया पुढं चालत चालत. हे सान आहे, साने तिथं आलेलं आहे. हे बघा मंदिर, हे सान आहे, साने तिथं आलेलं आहे. चला चला जाऊया हळूहळू पुढं, हळूहळू पुढं चाललं आहे. चला हा बघा पाठची सान आहे, तिथला पुढं व्हिडिओ दाखवला आला आहे, कसं वाटतं ते बघा. चला आपण हळूहळू पुढे जाऊया. हे पाठची साईड आहे. चला चला, हे बघ जाता आता पुढे जाऊया.
जायचं नाही, आपण एवढाच करूया. पुढं आपण जायचं नाही, मूर्ती जास्त व्हिडिओ झाला आहे. चला चला, आपला व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडला असेल ते शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. एवढ्यात आपला व्हिडिओ जास्त काढत नाही, कामाला जास्त व्हिडिओ मोठा होतो आहे, हळूहळू चालतो आहे, त्यामुळं व्हिडिओ काढत नाही जास्त. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. आपला व्हिडिओ इतकाच. चला, टाटा, बाय बाय.